समर्थ. बघा, आपला पान क्रमांक नवीन आपला अध्याय चालू झालेला आहे, है ना, श्री सद्गुरू चरित्रातील. तर पान क्रमांक 6वा आणि 7वा घ्यायचा आहे आपल्याला आज. ऐसी वस्तू पूजुनी दैन्यवृत्ती सांगसी जनी, नसेल तुझे निश्चय मनी, म्हणून कष्ट भोगितोसी. श्री समर्थ रामदासांनी ही हेच सांगितले, यथा सांग रे कर्म तेही घडेना, घडे कर्म ते पुण्यगाठी पडेना. म्हणजे समर्थांचा दास झालो म्हणतोस व असमर्थच राहिलो असे कसे म्हणतोस? दुसऱ्या शिष्य दीपक आख्यानामध्ये असा उल्लेख आहे की भूतलावर अवतीर्ण होण्यापूर्वी कली जेव्हा ब्रह्मदेवासमोर आला तेव्हा त्याने लिंग व जिव्हा धरली होती. यातील संकेत असा की कली लिंग व जिभेवर ताबा घेईल. लोकांना लिंग जिभेवर ताबा राहणार नाही, पण श्री सद्गुरू कृपेने ताबा ठेवलास तर कली केसही वाकडा करू शकणार नाही. तिथे त्याची हार आहे. तिसरा अध्याय अंबरीश व्रत निरूपण असा आहे. त्यातील महत्त्वाचा भाग असा, मुक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछिते मनात, ते ते साध्य होय त्वरित. सद्गुरु चरित्र एकता ज्यासी नाही दृढ भक्ती, सदा दैन्ये कष्टती, सद्गुरुवरील बोल ठेविती, अविद्या माया वेष्टुनी कार्याकारण अवतार होती. क्वचित प्रकट क्वचित गुप्ती, ते ब्रह्मज्ञान जाणती मूढमती काय जाणे. तर चौथ्या अध्याय अनुसया आख्यान या बाबतीने विवरण पुढे आहेच. दत्त अवतार पाचवा अध्यायात आहे, म्हणजे या पंचमहाभूतिक देहात पाचवा अध्याय श्री स्वारी नियंता अवतरला आहे. तर बघा, पान क्रमांक आपलं 7वं चाललेलं आहे. पाचव्या अध्यायात आहे, म्हणजे या पंचमहाभूतिक देहात पाचवा अध्याय श्री स्वारी नियंता अवतरला आहे. ईश्वर किती दयाळू कृपाळू आहे हो, है ना. कुणालाच नाही म्हणत, नाही भेदाभेद पाहत, है ना. आणि आपण मनुष्याने तरी कशाला भेदभाव करायचा हो, है ना. तो इतका असा तो तसा, आणि कुठल्या गोष्टीचाच भेदभाव करायचाच नाही आहे. जर ईश्वरच करत नाही आहे ज्यांनी आपल्याला जन्माला घातले, तर आपण कशाला ह्या गोष्टी करायच्या नाही. अमंगळ मानवाकडे मात्र भेद असतो, म्हणूनच त्याचे नाव मानव. ईश्वराकडे भेद असता तर त्याने रावणाला आत्मलिंग दिले नसते, कारण रावणाला 100 वेळा आत्मलिंग दिले तरी त्याला त्याचा काहीच उपयोग नाही. जोपर्यंत त्याचा गोकर्ण क्षेत्रात सात्विक दास्य भक्ती प्रवेश होत नाही, त्याला या क्षेत्रात माहीत कळत नाही, तोपर्यंत त्याला ते पेलणार खालीच ठेवावे लागेल. म्हणजे सातवा अध्याय कुठला? या क्षेत्रात पापे ज्या क्षेत्रात पापे प्रवेश करू शकत नाही, मात्र गोकर्ण क्षेत्रात प्रवेश करीपर्यंत त्या राज्याची जन्मांतरीची पापे त्याचा पिशा पुरवीतील होती. तिथे वास्तव्य केल्याने पापांचा नाश होऊन मनुष्याला विश्रांती समाधान मिळेल व त्याची अज्ञान भ्रांती जाते. असे क्षेत्र गरुड नागाला गिळत नाही. असे क्षेत्र याबाबत पुराणात उत्तम दृष्टांत आहे. नारद हा अतिशय चंचल, क्षणभरही एका ठिकाणी स्थिरता नाही है ना, तर असता होता त्याचा तसा शापच आहे. एखादा तो द्वारकेत गेला तेव्हा त्याला स्वतःला अनुभव आला की इथे आल्यापासून आपली अस्थिरता चांचल्य गेले आहे. तेव्हा त्याने श्रीकृष्णाकडे चौकशी केली. नवीन जो आपला श्री सद्गुरुचरित्र अध्याय जो चालू झालेला आहे ना, तुम्हाला मी खरं सांगते, म्हणजे इतकं अगदी सोप्या मराठी भाषेमध्ये आणि इतकं सुंदर सुंदर कथा आणि इतक्या सुंदर सुंदर स्टोरीज आहेत ना, खूप मस्त आहेत बरं का. तर चला, 2 ओव्या झालेल्या आहे आणि आता आज जे कोणी हे श्रवण करून घेतलेले आहे त्यांची एक टायमाची उपासना घडलेली आहे. तर सर्वांना माझा जय सद्गुरू आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला शेअर करा, म्हणजे काय होईल, आपले सद्गुरूंचे दास सगळे एकत्रित होतील, जे गेलेले आहे किंवा नव्याने जोडले जातील.